नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता अधिपती हा केबिनमध्ये येताच त्याला समोर दिसतं तर पाणी सांडलेलं. तेवढ्यातच आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, अधिपती तिथेच थांबा. अहो थांबा, मी त्या काचा गोळा करते. काचा? कसल्या काचा आईसाहेब? तर आता तो लगेच म्हणतो, आईसाहेब हा ग्लास फुटला की काय? तर आता भुवनेश्वरी म्हणते, हो. काय सांगू आता मी तुम्हाला. तर आता तिच्या डोक्यात वेगळाच प्लॅन असतो. तिच्या डोक्यात हेही असतं. भुवनेश्वरी आता विचार करत असते की आता ती मास्तरी अधिपतीला भेटली की काय, त्यांची गाठ झाली की काय, तिनं सगळं सत्य सांगितलं की काय. आणि ती लगेच म्हणते, अहो अधिपती काय सांगू आता तुम्हाला, मी मास्तरीबाईला पाणी द्यायला गेले आणि ते आमचा एवढा द्वेष का करता ते मला माहीत नाही, एवढा रागराग का करता ते माहीत नाही, त्यांनी ते पाणी पिलं नाही, फेकून दिलं. तिच्या डोक्यात एवढंच असतं. आता जर दोघांची जर भेट झाली असेल तर आता मास्तरीने सांगितलं असेल की मला राजीनामा द्यायला लावलाय. तिला आता विचारावं कसं तेच कळत नाही. तर आता ती म्हणते, थांबा मी त्या काचा उचलते. ती आता काचा उचलायला जाते. पण आता अधिपती म्हणतो, नाही नाही आईसाहेब नका उचलू. तरी पण ती ऐकत नाही, कारण तिला नाटकं करायची असतात. तिच्या हाताला काच लागते. अधिपती लगेच म्हणतो, आईसाहेब मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही हे काम करू नका, आता लागलं ना, आता घ्या, झाला परवाडा. आता अधिपती रुमाल बांधतो. इकडे तर आता मात्र अधिपती आता भुवनेश्वरीच्या हाताला रुमाल बांधत असतो. इकडे अक्षराची आई देवीसमोर प्रार्थना करत असते, आई आता माझ्या मुलीचं बाळ लवकर येऊ दे, आता मला तरी लवकर नातवंडांची तोंड पाहायला भेटू दे. कारण आता अधिपती पण येऊन गेलेले आहे, त्यांच्यामधला गैरसमज दूर होऊ दे, ते दोघेही पटकन बोलू दे आणि मला माझ्या नातवांचं तोंड पाहायला भेटू दे. तेवढ्यातच आता फुलपगारे सरांचा अक्षराच्या आईला फोन येतो. अक्षराला चक्कर आलेली आहे. अक्षराची आई म्हणत असते, काय परत चक्कर आली? अहो काय झालं, कुठे नेलं, कोणत्या दवाखान्यात नेलं? फुलपगारे सर म्हणत असतात, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला पत्ता देतो, तुम्ही तिथे या. त्यावर आता भुवनेश्वरी आणि अधिपती हे गाडीमध्ये बसतात. भुवनेश्वरीचं तोंड उतरलेलंच असतं. भुवनेश्वरीला विचार पडलेला असतो की आता या मास्तरीने सगळं सांगितलं की काय, अधिपती काही सांगेना. पण आता ती बळच विचारत असते, अधिपती मास्तरीबाई काय म्हटलं की काय तुम्हाला, तुमची गाठ झाली की काय? तर त्यावर अधिपती म्हणतो, नाही, आमची भेटही झाली नाही. त्यावर आता तिच्या जीवात जीव येतो.
आता अधिपती म्हणतो, आईसाहेब तुमच्यामध्ये काही झालंय का? तुमचं काही जर झालं असेल तर मला सांगा. तो काचेचा ग्लास कसा काय फुटला? त्यावर आता भुवनेश्वरीला तर व्हावंच. ती लगेच म्हणते, अधिपती तुम्हासनी काय सांगू, ते माझा एवढा द्वेष एवढा रागराग काय करताय मला तेच माहीत नाही. मी साधं त्यांना पाणीच द्यायला गेलो होते, तरीही त्यांनी तो ग्लास का फेकला? मी त्यांना फक्त एवढंच सांगत होते, अहो आता हे सगळे विसरा, राग विसरा, घरी चला. अहो अधिपतीला तुमच्याशिवाय होत नाही, करमत नाही, घर अगदी सुनसुन झाले. आणि तेवढ्यातच त्यांनी तो राग माझ्यावर काढला. अधिपतीला प्रचंड राग येतो. अधिपती लगेच म्हणतो, थांबा, आता या मास्तरीला भेटायचंच नाही, बोलायचंही नाही, बस त्यांचं खूप झालं, आता मी बघतोच त्यांच्याकडे. आता अधिपती अक्षराकडे जाऊ लागतो, पण त्यांना माहीतच नसतं ही अक्षरा हॉस्पिटलमध्ये आहे. भुवनेश्वरी लगेच म्हणते, नाही नाही अधिपती नका जाऊ, जाऊ द्या. तर आता अधिपती तिकडे जाईल म्हणून आता भुवनेश्वरी लगेच नाटकं करते, चक्कर येण्याचे, चक्कर येऊन खाली पडते. तर आता अधिपती लगेच म्हणतो, आईसाहेब आईसाहेब तुम्ही ठीक आहात ना, काय झालं? तर नाही, मला थोडीशी चक्कर येते, चला आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. इकडे आता फुलपगारे सर अक्षराला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोचलेले असतात. तर आता आतमध्ये अक्षराला नर्स घेऊन जाते. त्या मॅडम तिथेच वेटिंग रूममध्ये थांबलेले असतात. तर आता अक्षराचं चेकअप करत असतात. तेवढ्यातच एक नर्स बाहेर येते आणि इकडे अक्षराचे आई बाबा पण पोचलेले असतात. विचारत असतात की कुठे आहे अक्षुमाजी. तर आता तेवढ्यातच फुलपगारे सर आणि त्या मॅडम म्हणतात, चेकअप चालू आहे आतमध्ये, त्यांना आत्ताच आतमध्ये घेऊन गेले आहेत. तर आता अक्षराचे बाबा म्हणतात, बरं झालं मॅडम तुम्ही होता दोघीजणी बरोबर. आता कसं बाई बाई बरोबर बाई माणसं म्हणजे बाई माणसांबरोबर बाई माणसंच असले की जरा बरं वाटतं. तर आता नर्स आल्यानंतर ती विचारत असते, इथे अक्षराबाईचं कोण आहे? आई बाबा, तुम्ही आई बाबा आहात का? तर चला तुम्हाला मॅडमने आतमध्ये बोलवलं आहे. अक्षरा मॅडम ठीक आहे. तर आता दोघेही आतमध्ये जातात आणि आता डॉक्टर म्हणत असते की कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही आजी बाबा होणार आहात. तर आता हे ऐकून अक्षराला फार आनंद होतो. अक्षराचा आता आनंद गगनात मावीत नसतो. तर आता तिची आई लगेच म्हणते, हे बघ आता तू लगेच अधिपतींना फोन लाव, त्यांना सांग की तुम्ही बाबा होत आहेत ते. तर आता अक्षराला आनंद फार झालेला असतो, पण ती म्हणत असते, नाही आई, मी असं लगेच फोन करणार नाही. मी का फोन करायचा? मी जर फोन केला तर त्यांना लगेच वाटेल की मी नाटकं करत आहे त्या घरामध्ये परत जाण्यासाठी. पण नाही आई, मी स्वतःहून फोन करणार नाही. आणि जेव्हा ते मला मानापानाने घरी नेत नाही तोपर्यंत मी घरीही जाणार नाही. तर मित्रांनो, असा काहीसा निर्णय अक्षराने घेतलेला असतो. तर इकडे भुवनेश्वरीने फुलपगारे सरांना फोन केलेला असतो, कुठे हायस? तर आता त्यावर फुलपगारे सर म्हणतात की अक्षर मॅडमला चक्कर आली होती म्हणून हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय. तर ती लगेच म्हणते, अच्छा अच्छा, आम्हाला ते असलं काही सांगायचं नाही, आधी शाळेत जायचं आणि हे बहाणे आम्हाला सांगायचे नाही. तिने तर आता ऐकलेलंही नसतं की अक्षरला हॉस्पिटल नेलं आहे ते. तर आता भुवनेश्वरीचं नेमकं काय चालू आहे? अक्षराने तर खूप मोठं पाऊल उचललेलं आहे.